नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सुरमयी शाम नवरात्र स्पेशलचा हा इव्हेंट डायरेक्टर झाकीर नदाफ यांनी आज सादर केला आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थितीमध्ये चिया बाबाजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू माननीय सचिन साठे, मेजर आकाश तिवडे, LOKSANDESH NEWS प्रायव्हेट लिमिटेडचे संपादक व अम्मोजी फिल्म सिटीचे मालक सलीमभाई नदाफ, सांगली समाचारचे संपादक रमेश सरडे, दैनिक यूथ लीडरचे स दीपक चव्हाण, बबन क्षीरसागर, गिरीश लोहाणा, गायक अशोक कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये जुन्या नव्या जमान्यातील बहारदार गीते सादर करण्यात आली.
कर ना जाने क्यों और भी कुछ याद आता है, याद आता है.
टाळ्या झाल्या पाहिजेत कंपल्सरी आहे. आज का अपना प्यार नहीं है.
आज का अपना प्यार नहीं है.
चिया बाबाजी आणि मेजर आकाश तिवडे यांनी आपली गायनकला सादर करत लोकांची वाहवा लुटली. या कार्यक्रमाच्या गीतांच्या मांदियाळीमध्ये गायक गायिका संस्कृती पाटील, नीता आडके, अनुष्का आडके, सुगंध सुतार, सुनील काटे, Suhas sir, Parveen madam, Manisha madam, Hitashree madam, Firoz Mulla sir, Mandhare sir, Mushtaq गायक, advocate Shobha madam, Avadhoot sir, Salunkhe sir, Madhuri madam, Kausar Appa, Shashikant यांनी आपल्या गोड गीतांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये अम्मोजी फिल्म सिटी जी पंधरा एकरमध्ये साकार होत आहे, या प्रकल्पाची माहिती सर्वांना देण्यात आली. महाराष्ट्रीयन माणसाने आपल्या कलाकारांसाठी अम्मोजी फिल्म सिटीची निर्मिती केल्याबद्दल अम्मोजी फिल्म सिटीचे निर्माते आणि मालक सलीमभाई नदाफ यांचा आवर्जून सत्कार करण्यात आला. आणि यावेळी बोलताना डायरेक्टर झाकीरभाई नदाफ आणि कार्यक्रमाचे नेपथ्य सांभाळणारे सूत्रसंचालक वैष्णवी मॅडम हे म्हणाले की नाट्यपंढरी असणाऱ्या सांगलीत सर्व जुन्या आणि नवोदित कलाकारांना याचा मोठा फायदा होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रेक्षकांनी उत्स्फूर्तपणे साथ देत मोठ्या प्रमाणात गर्दी करत याचा आनंद घेतला. स्टार नक्षत्र म्युझिकल ग्रुपच्या कार्यक्रमासाठी संपर्क करण्याचे आवाहन डायरेक्टर झाकीर नदाफ यांनी केलं आहे. संपर्क सत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस तेहतीस छप्पन्न.
कलाकार यांना आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी कार्यशाळेची व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासन अंगीकृत या उपक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊ शकतो. या उपक्रमाची सुरुवात कोकणमध्ये करीत असून यामध्ये पुणे, मुंबई येथील चित्रपट निर्माते दिग्गज आसामी सामील होत आहेत. आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी एक वेळ आपण अवश्य भेट द्यायची आहे.
हे अमोजी फिल्म सिटी हे ठिकाण ते साकारतात. खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. आपण नेहमीच कला क्षेत्राबद्दल खूप कौतुक व्यक्त करतो, पण असे काही खूप कमी लोक आहेत जे नवोदितांना पाठिंबा मिळावा, पाठबळ मिळावा या क्षेत्रामध्ये त्यांनी वाटचाल करावी यासाठी धडपडत असतात. असेच लोकसंदेशचे मालक सलीम नदाफ हे नेहमी सर्वांच्या पाठीशी असतात आणि मला सांगायला आनंद होतोय की झाकीरबाईचे ते मोठे मामे भाऊ आहेत आणि अशा पद्धतीनं खूप छान हे नातं आहे त्यांचं. खूप खूप शुभेच्छा आणि सर्व नवोदित कलाकारांना तुम्ही वाव देता त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद.
Loksandesh news media private limited जे आपण चॅनल बघताय, पूर्ण पंच महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये पंचवीस पत्रकार आपल्याकडे काम करतायत, पंचवीस ऑफिसेस आहेत. सांगलीमध्ये ऑफिस आहे आणि परत मुंबईला आपलं कॉर्पोरेट ऑफिस आहे, जे LOKSANDESH NEWS मीडिया आपण जे चॅनल आणि वृत्तपत्र बघताय. इंडिया न्यूज पण आपलंच आहे. सांगलीत राहून सांगली नाट्यपंढरी असं म्हणाल्या मगाशी वैशालीत आहे काय वैष्णवी म्हटल्या की नाट्यपंढरी आहे, पण या नाट्यपंढरीमधून पहिला फिल्म सिटीचा मान आपल्याला मिळतोय. पंचवीस एकरमध्ये आपण फिल्म सिटी करतोय. आता छिया आमचे फार जुने मित्र आहेत, काय म्हणजे हे सगळे आमचे जुने मित्र, आम्ही कधी पुढे येत नाही, पण आज झाकीरभाई माझा मामे भाऊ आहे आणि त्याच्यासाठी आम्ही येणं गरजेचं आहे. आणि यांना मा आमचा प्रत्येक कार्यक्रम, मग तो लोहानाचा असू दे नाही तो कुठलाही कार्यक्रम असू दे, आमचा साथ असतो. त्यांची फ्रीमध्ये ॲड करणे म्हणजे मला स्वतःला गाण्याची आवड आहे, पण स्टेजमध्ये कधी गाल गा गायला नाही. मी स्टार मेकरवर सलीम मर्चंट नावानं गातो काय, तर मी कधी स्टेजवर गायला नाही. असू दे, असंच प्रेम असावं. पण आपल्या सांगलीकरांसाठी नाही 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 नको नको नको, मला येत नाही ते, मला स्टेजवर येत नाही. तर मी काय म्हणतो ऐका, पंचवीस पंचवीस एकरमध्ये पंचवीस एकरमध्ये आपण आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी नवोदित कलाकारांसाठी आपण चांगलं चित्र, आता मुंबई पुण्याचे सगळे डायरेक्टर मित्र माझ्याकडे भेटून आमच्या जागेवर येऊन गेलेले आहेत की एक सांगलीकरांना चांगली संधी देतोय आपण, म्हणजे त्या त्या चित्रपटामध्ये काम करण्यासाठी, गायनासाठी. आणि सांगली ही नाट्यपंढरी आहे. बघा तुम्हाला सांगतो, विषय निघाला म्हणून लता मंगेशकर आमच्या सांगलीचे आहेत. आता नवीन आपल्या त्या हास्य जत्रेमध्ये ते पण सांगलीच्या. परत सई ताम्हणकर, म्हणजे नवीन पिढी जुनी पिढी टोटल सांगली नाट्यमंत्री भावे आपले असतील, परत बरेच असे जे नाव आहेत आता आपण सगळे सांगू शकत नाही, असे सांगली फार मोठे. ह्या सांगलीतून नाट्य सृष्टीसाठी आपण चित्रपटसृष्टीसाठी एक चांगला उपक्रम राबवतो. सगळ्यांच्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि परत एक वेळा तुमचे सगळ्यांचे आभार मानून थांबतो. नमस्कार.
अमुजी हे त्यांचं नाव त्यांच्या त्यांच्या सगळ्यात लाडक्या मुलांचं आहे, अमू, अमू असं नाव आहे. आणि आम-, त्या, अ, त्यांच्या मुलाच्या नावावरूनच हे अमूजी फिल्म सिटी, जशी रामोजी फिल्म सिटी आहे तशी अमूजी यांनी एक नवीन कल्पना केलेली आहे आणि ती बरी आहे. आणि सर जे अभिनय क्षेत्रात आहे, तिथले जे स्थानिक कलाकार जे सिंगिंग क्षेत्रात आहे त्यांना नक्कीच तुमच्या अमूजी फिल्म सिटीचा भरपूर फायदा होणार आहे. धन्यवाद.
खूप खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे, धन्यवाद. यानंतर आपण पुन्हा एकदा आपल्या मैफिलीकडे वळतोय. सुगंध सर आणि संस्कृती यांच्या आवाजात मेघारे मेघारे हे गीत आपण ऐकणार आहे. त्यानंतर झाकीरबाई आणि शोभा मॅडम यांनी तयार राहायचे. स्टार नक्षत्र म्युझिकल इव्हेंट ग्रुपच्या या मैफिलीसाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आपण.
LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.